रिसोड तालुक्यातील मांडवा गावचे लखन आसाराम राठोड यांचे जंगी स्वागत. रिसोड तालुक्यातील मांडवा येथील लखन आसाराम राठोड यांची अग्निवीर सैनिकी विभागात निवड झाली असून प्रशिक्षणासाठी त्यांना गोवा सेंटर मिळालं आहे. सात महिन्यांची ट्रेनिंग संपल्यानंतर लखन राठोड हा आपल्या मूळ गावी मांडवा इथे आल्यानंतर त्याचे मित्रमंडळ व गावकरी मंडळींमध्ये आनंदाचं वातावरण निर्माण झालं आहे. त्याच्या मित्रमंडळींनी डीजे लावून भर जहागीर ते मांडवा अशी वाजत गाजत मिरवणूक काढून जंगी स्वागत केले. मांडवा येथील माननीय सरपंच विजय चिमा चव्हाण, माननीय सरपंच बद्रीनारायण कायंदे, पंढरी चव्हाण, भानुदास चव्हाण, रामेश्वर राठोड, कमलाबाई चव्हाण, उज्ज्वला चव्हाण, लक्ष्मी चव्हाण या सर्वांनी लाडके जवान लखन राठोड यांची आरती ओवाळून स्वागत केले. त्यानंतर गावामध्ये जंगी मिरवणूक काढून जंगी स्वागत केले. संपूर्ण मांडवावासियांनी आनंदी मिरवणुकीत सहभागी झाले होते. उदयवार्ता न्यूज रिपोर्टर केशव गरकळ, रिसोड, वाशिम.